मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाच्या अंतर्गत आज आपल्या चांडोळ येथील सोलार पार्कचं लोकार्पण आपण केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित राष्ट्रवादीचे नेते शंतनुदादा बोंद्रे, शिवसेनेचे नेते ओमसिंगजी राजपूत, भारतीय जनता पार्टीचे नेते देवीदासजी पाटील, मंचावरती उपस्थित कार्यकारी अभियंता चव्हाण साहेब, अतिरिक्त कार्यकारी अभियंता कोरे साहेब, मंचावरती उपस्थित इतर सर्वच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी आलेले चांडोळ येथील सर्व सन्माननीय नागरिक, माता भगिनींनो आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या चांडोळ येथील सोलार पार्कचं भूमिपूजन आपण केलं आणि हे भूमिपूजन होत असताना एकाच वेळेला चिखली मतदारसंघामध्ये जेवढे सोलार पार्क आपले मंजूर झाले होते त्या सर्वांचं भूमिपूजन आपण एकाच दिवशी ठेवलं होतं. मग ते चांडोळ, जांभोरा, अन्वी, बोधेगाव आणि या सगळ्यांची मिळून किंमत त्या ठिकाणी टाकलेली होती. आता माझ्या माहितीनुसार इथलाच हा जो आपला प्रकल्प आहे हा वीस कोटीचा सोलार पार्कचा प्रकल्प आहे. अन्वीचा प्रकल्प काहीतरी पंचवीस एक कोटीचा आहे. अशी जवळपास एक साठ सत्तर कोटीची रक्कम त्या वर्तमानपत्राच्या जाहिरातीमध्ये होती. निवडणुका तोंडावरती होत्या, विरोधकांची चर्चा चालू झाली की बाबा हे फक्त कागदावरतीच आहे, ह्या फक्त जाहिरातीच आहेत, हे असे मोठे मोठे प्रकल्प फक्त मोठ्या मोठ्या शहरामध्ये होत असतात, ग्रामीण भागामध्ये काही असे प्रकल्प होत नसतात, निवडणुका झाल्यानंतर हे सगळं हवेत उडून जाईल. परंतु आज त्या ठिकाणी आपण बघतोय ज्याचं भूमिपूजन आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी केलं होतं त्याच प्रकल्पाचा शुभारंभ हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्याच पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सर्व शेतकरी आहात आणि शेतकऱ्यांना वीज किती महत्वाची आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आज जेव्हा सोयाबीनला पाणी द्यायचं असेल, गव्हाला हरभऱ्याला पाणी द्यायचं असेल तर त्यावेळेला पूर्णतः एम एस सी बी वरती शेतकऱ्यांना अवलंबून राहावं लागतं. आपल्या हातातले जे काही कामं असतील ते सगळे कामं सोडून एम एस सी बीचं काय शेड्यूल आहे लाईनीचं, त्या शेड्यूलवरती त्यांना त्या ठिकाणी आपलं शेड्यूल ठरवावं लागतं. बऱ्याच वेळेला रात्री बेरात्री वीज येते आणि रात्रीच्या वेळेला बारा बारा एक एक दोन दोन तीन तीन वाजता शेतकऱ्यांना झोप नाही, म्हणजे कसलीच पर्वा न करता आपलं पीक कसं वाचल त्यासाठी त्यांना ती अपार मेहनत वर्षानुवर्ष ते घेत आलेले आहेत. एकदा मला आठवतं, मासरूळ येथे आमचे बारी समाजाचे देवेंद्रजी पायघन यांच्या इथे कुठला तरी पूजेचा कार्यक्रम होता आणि ती पूजा रात्री बाराच्या नंतर त्या ठिकाणी चालू होते. दोन तीन वाजता ती पूजा आटपून मी चिखलीला चालले होते आणि पिंपळगाव सराई येथे अडीच तीन वाजता काही शेतकऱ्यांनी माझी गाडी थांबवली की ताई काहीतरी करा म्हणे, हे विजेचं दिवसा आम्हाला वीज द्यायला लावा, रात्री बेरात्री आम्हाला पाणी देण्यासाठी जागरण करावं लागतं. आणि त्या भागामध्ये जना म्हणजे थोडा डोंगराळ भाग आहे, त्यावेळेला बिबट्या सुद्धा त्या भागामध्ये होता. म्हणजे जीव अक्षरशः मुठीमध्ये घालून शेतकऱ्यांना रात्री बेरात्री आपल्या पिकासाठी त्या ठिकाणी शेतामध्ये येऊन राखण द्यावं लागतं, पाणी द्यावं लागतं. त्या काळामध्ये खरं महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही काही करू शकत नव्हतो, फक्त रस्त्यावरती उतरून आंदोलन करणं एवढंच आमच्या हाती होतं. आणि विजेचे आमचे जे आंदोलन आहेत ते तर संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेत. चव्हाण साहेब तुम्ही नव्हते तेव्हा, तुमचे जायभाय साहेब तेव्हा होते. जायभाय साहेबांना विचारा कशा पद्धतीने आमचे आंदोलन त्या काळात झाले होते. आजही ते येणार होते असं कळालं मला, परंतु का आले नाही माहिती नाही. परंतु जेव्हा महायुतीचं सरकार आलं आणि हे सरकार आल्यानंतर सुदैव की फडणवीस साहेबांकडेच ऊर्जा खातं आलं आणि ऊर्जा खात्याला असा दूरदृष्टी असणारा नेता आपल्याला भेटला आहे की त्यांनी सुरुवातीला तीन चार महिन्यातच पूर्ण आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही शेतकऱ्यांची परिस्थिती जर का आपल्याला बदलायची असेल तर फक्त आणि फक्त ग्रीन एनर्जी ग्रीन एनर्जीचा आपण चांगल्या पद्धतीने फायदा करून घेतला. ग्रीन एनर्जी म्हणजे जी एनर्जी आपल्याला निसर्गानेच दिलेली आहे. हा सूर्यदेवता, आपण सूर्यदेवतेला म्हणजे देवता मानतो, पौष महिन्यामध्ये आमच्या माता भगिनी रविवारचे उपवास सुद्धा धरतात. सकाळी सूर्योदयाच्या आधी ते सूर्य वगैरे पाटावरती काढून, रांगोळी काढून त्याची पूजा करतात, उपवास धरतात. त्याचं कारणही तेच आहे. सूर्यदेवता जर का आला नाही तर आपण त्या ठिकाणी आपलं जीवनच मनुष्य म्हणजे पृथ्वीवरती जीवसृष्टीच राहणार नाही. परंतु आपण मात्र हे जे निसर्गाने दिलेलं आपल्याला खूप मोठं दान आहे याच्याकडे आपलं पूर्णतः दुर्लक्ष होतं. आज विदेशामध्ये जर का आपण गेलं तर विदेशामध्ये ज्या ठिकाणी कोळसा नाहीये, पाणी नाहीये, अशा ठिकाणी फक्त आणि फक्त ग्रीन. नक्कीच भविष्यामध्ये असे विविध वेगवेगळे प्रोजेक्ट्स आपण आपल्या या चांडोळ नगरीमध्ये त्या ठिकाणी आणू. विजेचा तर प्रॉब्लेम आहेच, परंतु हा सोलार पार्क या ठिकाणी आल्यानंतर हा सोलार पार्क चालवण्यासाठी या ठिकाणी काही मनुष्यबळ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता सध्याच्या घडीला हे मला वाटते रेड्डी नावाचे मॅनेजर आहेत या ठिकाणी, किंवा जी काही कंपनी आहे त्या कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी काम करत होते. परंतु भविष्यामध्ये जेव्हा मेंटेनन्स याचं आपल्याला करावं लागेल तेव्हा आम्ही आग्रह धरू की स्थानिकांना या ठिकाणी कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध होईल, ही सुद्धा बाब त्या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे की भविष्यामध्ये असे नाविन्यपूर्ण उपक्रम आपण आणणार आहोत, त्यांनी गावकऱ्या त्या उपक्रमासाठी गावकऱ्यांनी त्या ठिकाणी साथ द्यावी. चांडोळ हे गाव ओमसिंग भाऊ अतिशय महत्त्वाचं गाव आहे. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये भरभरून मतदान रूपी आशीर्वाद या जनतेने आपल्याला दिलेला आहे. काही लोकांनी उपद्रव करण्याचा प्रयत्न केला, त्यात आपलेही काही आहेत, परंतु त्या उपद्रवाला सर्वसामान्य जनतेने कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी दिला नाही. आणि जे विकास कामं आपण चांडोळमध्ये केलेले आहेत, मग ते स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असेल, पूल असेल, गावातील अंतर्गत रस्ते असतील, गावातला आपला इथला पूल असेल, आपल्या इथले शेतरस्ते असतील, दोन गावांना जोडणारे रस्ते असतील, विविध समाज बांधवांसाठीचे सभामंडप असतील, या सगळ्या काही विकास कामं आपण या गावासाठी दिले. त्या विकास कामांच्या सोबत हे गाव भरभरून त्या ठिकाणी राहिलं. आणि कुठेतरी त्या गावांना सुद्धा आपलं सुद्धा कर्तव्य आहे की जे गावं भक्कमपणे आपल्या पाठीशी राहिलेत त्या गावांना आपण सुद्धा भरभरून त्या ठिकाणी जेवढं काही आपल्याला देता येईल शासनाच्या विविध योजना, त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी आपण दिला पाहिजेत. आज खासदार साहेब असतील, मी असेल, प्राधान्याने कुठली योजना आली तर ती योजना चांडोळला कशी देता येईल हा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी असतो. आज आपण सगळेजण आलात, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने एक अतिशय महत्वाकांक्षी, एक अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट जो शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे तो प्रोजेक्ट आपण सुरू केला. मी आपल्या सर्व गावकऱ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. एम एस सी बी विभागाने सुद्धा अतिशय चांगलं काम केलं. खरं तर जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा मला सुद्धा चव्हाण साहेब वाटलं नव्हतं की तीन चार महिन्यामध्ये खरंच हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी होईल. आता मी आठ पंधरा दिवसाआधी चांडोळला आले तेव्हा माहिती घेतली तर तेव्हाही त्यांनी सांगितलं की टेस्टिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि फक्त उद्घाटनासाठीच आपण वाट पाहत आहोत. गेल्या आठ पंधरा दिवसाआधीच उद्घाटन आपल्याला करायचं होतं, परंतु गावामध्ये काही दुःखद घटना घडल्यात आणि त्याच्यामुळे खरं तर आपण तो कार्यक्रम घेऊ शकलो नाही. परंतु आज तो योग आला आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या शुभ हस्ते एक चांगला प्रोजेक्ट हा चांडोळच्या सेवेमध्ये आजपासून रुजू झालेला आहे. मी पुनश्च आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते, कौतुक करते आणि थांबते. धन्यवाद.